नमस्कार मित्रांनो, study pro circle चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी समुदायी आरोग्य अधिकारी या पदाची जाहिरात निघालेली आहे. तरी आपण या व्हिडिओमधून या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. MAHARASTRA शासनाकडून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी पदाच्या रिक्त पदाकरता जाहिरात निघालेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात. उमेदवारांनी या वेबसाईटवर जाऊन सविस्तर माहिती वाचून घ्यावी व त्याप्रमाणे ऑनलाईन अर्ज भरून घ्यावा आणि फक्त ऑनलाईनच अर्ज स्वीकारला जाणार आहे. इतर कोणताही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारला जाणार नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म स्वीकारला जाईल आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि जाहिरात पण या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. आणि ही वेबसाईट ओपन करून वेळोवेळी जाहिरातीबद्दल अपडेट जाणून घ्यायचं तुम्हाला आहे. MAHARASTRA शासनाकडून प्रकाशित झालेल्या MAHARASTRA शासन सामान्य प्रशासन विभाग शासन आठशे पासष्ट गावातील Marathi भाषिक उमेदवार आणि फक्त MAHARASTRA रहिवासी असलेला उमेदवार या पदासाठी फक्त अर्ज करू शकतात. यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचे वेळापत्रक या लिंकवर उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केला जाईल. परीक्षापत्र हे परीक्षेपूर्वी सात दिवस आधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासंबंधित तुम्हाला या लिंकवर जाऊन वेळोवेळी कळवण्यात येईल. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी हजार रुपये इतकी फी असणार आहे. मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी नऊशे रुपये फी असणार आहे. अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये फी असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक यां यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क एक्सेप्ट केल्या जाईल. परीक्षा शुल्क भरण्याबाबत ऑनलाईन चलनाची पावती ही ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाच्या प्रतीसोबत कागदपत्राच्या तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. अर्ज भरणे, सादर करणे याबाबत आवश्यक सूचना. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी या वेबसाईटवर जाऊन सविस्तर जाहिरात अभ्यासावी. अर्ज सादरीकरण करण्याची प्रक्रिया, प्रोफाईल निर्मिती, फोटो व सिग्नेचर अपलोड करण्याची प्रक्रिया, अर्ज नोंदणी करण्याची प्रक्रिया, परीक्षा शुल्क भरण्याची प्रक्रिया, छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करण्याची प्रक्रिया, कागदपत्र स्कॅन करून अपलोड करण्याची प्रक्रिया, प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची प्रक्रिया अशा प्रकारे तुम्हाला या वेबसाईटमधून कळवण्यात येईल. जाहिरात नमूद जाहिरात नमूद पदाकरता अर्ज केलेल्या परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांना परीक्षेत हॉल तिकीट परीक्षेच्या किमान सात दिवसाच्या अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षेच्या वेळी उमेदवाराने प्रवेशपत्राची प्रिंट, ओळखपत्राचा पुरावा, झेरॉक्स सोबत ठेवणे आवश्यक आहे. त्याशिवाय उमेदवारास परीक्षेत बसण्यास परवानगी दिली जाणार नाही. परीक्षा केंद्र एक, दोन, तीन. तुम्हाला तीन परीक्षा केंद्र निवडता येणार आहे. उमेदवाराने उपलब्ध असलेल्या परीक्षा केंद्रातून परीक्षा केंद्र निवडावे. सदर परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर विविध सत्रात घेण्यात येणार असल्याने उमेदवाराने निवडलेल्या परीक्षा केंद्रावर तोच परीक्षा केंद्र मिळणार याची हमी देत देता येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर परीक्षा प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी एकूण जागा एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर पदासाठी सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेता जाहिरात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. याप्रमाणे एकूण टोटल जागा आहेत एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर. प्रत्येक प्रवर्गानुसार आपण जागा जाणून घेऊ. एस सी करता एकशे त्रेचाळीस जागा, एस टीसाठी एकशे तीन जागा, व्ही जे ए करता तीस जागा, एन टी बी करता साठ जागा, एन टी सी करता एकोणतीस जागा, एन टी डीसाठी शून्य जागा, एस बी सीसाठी बहात्तर जागा, ओ बी सीसाठी दोनशे त्रेचाळीस जागा, एस ई बी सीसाठी एकशे सत्त्याण्णव जागा, ई डब्ल्यू एससाठी एकशे सत्त्याण्णव जागा, ओपनसाठी नऊशे जागा अशा टोटल एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर जागा भरल्या जाणार आहे. रिक्त जागांचे समांतर आरक्षणाचे खालीलप्रमाणे आहे. सर्वसाधारणकरता अशा प्रकारे जागा दिलेल्या आहेत. महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन आणि दिव्यांग अशा प्रकारे टोटल जागा दिलेल्या आहेत. आणि दिव्यांगकरता एकूण एकोणऐंशी पदे अशा प्रकारे पदे दिलेले आहेत. आणि अनाथ मुलांकरता एकूण वीस पदे दिलेले आहेत.
यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण बघून घेऊ. यामध्ये आयुर्वेदिक बी एम एस पदवीधारक, युनानी बी यू एम एस पदवीधारक, B S C nursing, B S C in community health हे सर्व उमेदवार फॉर्म भरण्यास पात्र राहील. प्रवेश परीक्षा. प्रवेश परीक्षा आरोग्य विभागाने निवडलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेची तारीख आयोगाच्या या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाईल. प्रवेश परीक्षा शंभर प्रश्नाची मल्टिपल ऑब्जेक्टिव्ह प्रकारची असेल. प्रति प्रश्न एक गुणाचा असेल. कोणतेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम यामध्ये असणार नाही. उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवाराला एकूण पंचेचाळीस गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. प्रश्नपत्रिका भारत सरकारने शिफारस केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित राहील. अशा प्रकारे अभ्यासक्रम राहील. नंबर ऑफ क्वेश्चन साठ, मार्क्स साठ. यामध्ये Marathi आणि इंग्लिश ही पेपरची लँग्वेज असणार आहे. यामध्ये जनरल नॉलेज वीस प्रश्न असणार आहे आणि मार्क पण वीस असणार आहे. N H M program related वीस क्वेश्चन राहणार आहे, वीस मार्क राहणार आहे. शंभर प्रश्न, यामध्ये शंभर प्रश्न आणि शंभर गुण असणार आहे. परीक्षेचा निकाल आरोग्य विभागाच्या वेबसाईटवर जाहीर करण्यात येईल. ही आरोग्य विभागाची वेबसाईट राहील. यामध्ये प्रत्येक प्रश्नास एक गुण, याप्रमाणे शंभर प्रश्नासाठी शंभर गुण परीक्षा असणार आहे आणि परीक्षा टाईम एकशे वीस मिनटं इतकी असणार आहे. तात्पुरता निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी पाचारण करण्यात येईल. त्याबाबत यादी व वेळापत्रक या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीसाठी मूळ कागदपत्रे त्यांच्या प्रत्येकी दोन स्वरूपात झेरॉक्स प्रत सह उपस्थित राहणे आवश्यक आहे. कागदपत्र पडताळणीनंतर निवड यादी, प्रतीक्षा यादी या वेबसाईटवर राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक card, PAN card, driving licence यापैकी कोणतेही एक ओळखपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. प्रमाणपत्र प्रशिक्षण कार्यक्रम करिता परीक्षण केंद्र वाटप व आयुष्मान आरोग्य मंदिर वाटप. गुणवत्तेवर प्रवेश परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना सार्वजनिक आरोग्य विभागातील रुग्णालये, ट्रस्ट रुग्णालये, राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाने नियुक्त केलेल्या रुग्णालयामध्ये सहा महिन्याच्या प्रम प्रमाणपत्र प्रशिक्षणासाठी परीक्षण केंद्र दिले दिली जातील. उपकेंद्राचे वाटप प्रशिक्षणापूर्वी कंडिशनल पोस्टिंगद्वारे करण्यात येईल. उमेदवार जर एक्झिट एक्झाममध्ये अनुत्तीर्ण झाल्यास कंडिशनल पोस्टिंग उपकेंद्राच्या भविष्यात आधारित सांगता येणार नाही. यामध्ये अशा प्रकारे मोबदला देण्यात येईल. महिन्याच्या प्रमाणपत्र प्रशिक्षण दरम्यान विद्यार्थ्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून निवडलेल्या उमेदवारांना दहा हजार दर महिना स्टायपंड दिल्या जाईल. आयुष्मान आरोग्य मंदिर उपकेंद्र कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर पंचवीस हजार वेतन दर महिना देण्यात येईल आणि पंधरा हजार कामावर आधारित मोबदला प्रति महिना दे. राज्याने निश्चित केलेल्या अतिदुर्गम भागात आदिवासी कामावर आधारित म्हणून पंधरा हजार प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. परीक्षेचा वेळापत्र. परीक्षेचा वेळापत्र या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याकरता उमेदवाराने वारंवार या वेबसाईटला भेट देऊन खात्री करणे आवश्यक राहील. यामध्ये वयोमर्यादा, आरक्षणाप्रमाणे आपण वयोमर्यादा बघून घेऊ. खुल्या प्रवर्गासाठी, मागासवर्गीय उमेदवाराकरता, दिव्यांग उमेदवाराकरता, प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरता, भूकंपग्रस्त उमेदवारांकरता, अंशकालीन उमेदवारांकरता, माजी सैनिक, माजी सैनिक दिव्यांग, खेळाडू, अनाथ, स्वतंत्र सैनिक पाल्य यांच्याकरता ही वयोमर्यादा असेल. अर्ज भरण्याची शेवटची तारीख चार बारा दोन हजार पंचवीस उमेदवाराच्या वयानुसार धर धरली जाणार आहे.
लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. शासनाच्या धोरणानुसार उमेदवारास लहान कुटुंब धोरणाचे पालन करणे आवश्यक राहील. तसेच अर्जासोबत सदर लहान कुटुंब छायांकित प्रमाणपत्र सादर करणे व उमेदवारांना छाननी दरम्यान लहान कुटुंब असल्याबाबतचे मूळ प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र नमुना अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. यामध्ये परीक्षा शुल्क राहील. उमेदवारांनी अर्ज सादर करताना खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरावे लागेल. एकदा भरलेले परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत मिळणार नाही. अर्ज करण्याकरता खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये व मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीज राहील. उपरोक्त शुल्क व्यक्तीकरता बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नमुना अ अशा प्रकारे राहील. हा असा प्रतिज्ञापत्र तुम्हाला भरून सादर करावा लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.